पिंपरी चिंचवड शहरातील एका सामाजिक कार्यकर्त्याच्या क्रूर हत्येच्या घटनेनं संपूर्ण शहरात खळबळ माजली. दिवसाढवळ्या झालेला हा खून आणि त्यानंतर सुरू झालेला पोलिसांचा कसून तपास, त्यातून जे सत्य बाहेर आलं ते अधिकच धक्कादायक आणि हृदय पिळवटून टाकणारं होतं. नकुल भोईर या धडपड्या कार्यकर्त्याचा मृतदेह जेव्हा पहाटेच्या वेळेस घरात आढळला तेव्हा अनेक तर्कवितर्क लावले गेले. पण चिंचवड पोलिसांनी जेव्हा तपासाची चक्र वेगानं फिरवली तेव्हा या हत्येमागे जी व्यक्ती उभी होती तिचं नाव ऐकून संपूर्ण शहर सुन्न झालं. हत्या झाली चोवीस ऑक्टोबरच्या पहाटे. नकुल भोईर यांचा गळा आवळून खून करण्यात आला होता. प्राथमिक तपासात ही घटना घरातील कौटुंबिक वादातून, विशेषतः चारित्र्याच्या संशयावरून झालेल्या भांडणातून घडल्याचं भासवलं गेलं. सुरुवातीला नकुलची पत्नी चैतालीने तशी कबुली दिली. रागाच्या भरात झालेल्या वादातून तिने एकटीनेच हे कृत्य केल्याचं भासवण्याचा प्रयत्न केला. पण पोलीस इतक्या सहजासहजी हे प्रकरण कौटुंबिक हिंसाचाराचे म्हणून स्वीकारायला तयार नव्हते. त्यांच्या अनुभवी नजरेला काहीतरी खटकत होतं. चिंचवड पोलिसांनी या प्रकरणाचा अत्यंत कसून तपास सुरू केला. गुन्हेगारांचे धागेदोरे नेहमीच काहीतरी मागे सोडतात याच नियमावर पोलिसांचा विश्वास होता. त्यांनी चैतालीच्या हालचाली, तिचे जबाब आणि घटनास्थळावरचे बारकाईने केलेले निरीक्षण यावर लक्ष केंद्रित केले. जसजसा तपास पुढे सरकला तसतसा पोलिसांचा संशय बळावत गेला. चैतालीच्या बोलण्यात आणि वागण्यात कुठेतरी विसंगती जाणवत होती. हा एकटीने केलेला खून नाही या निष्कर्षाप्रत पोलीस हळूहळू येत होते. पोलिसांनी चैतालीवर प्रश्नाचा भडीमार केला तेव्हा ती अखेरीस कोलमडली आणि तिने जे सत्य सांगितलं ते केवळ धक्कादायक नव्हे तर नकुल भोईर यांच्या हत्येमागे रचलेला एक थंड डोक्याचा कट होता हे सिद्ध करणारे होते. चैतालीने कबूल केलं की तिने एकटीने नाही तर आपल्या प्रियकराच्या मदतीने नकुलचा खून केला. या कबुलीमुळे प्रकरणाला एक मोठं आणि भयानक वळण मिळालं. चैतालीचा तो प्रियकर होता सिद्धार्थ दीपक पवार. चिंचवड पोलिसांनी तत्काळ वेगानं सूत्र हलवली आणि कोणताही वेळ न घालवता चैतालीसह तिचा प्रियकर सिद्धार्थ पवार या दोघांनाही बेड्या ठोकल्या. या अटकेमुळे नकुल भोईर हत्याकांड हे केवळ कौटुंबिक वाद नव्हे तर अनैतिक संबंधातून रचलेला एक क्रूर कट होता हे उघड झालं. नकुल भोईर यांच्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्याच्या हत्येमागे त्याच्याच पत्नीने अनैतिक संबंध कारणीभूत ठरवले ही बाब समाजाला विचार करायला लावणारी आहे. पोलिसांनी या हत्येमागील मूळ कारणही स्पष्ट केले. मृत नकुल भोईर हे आपल्या पत्नीच्या काही सवयी आणि वर्तनामुळे अत्यंत त्रस्त होते. नकुल हे चैतालीला वारंवार मद्यपान न करण्याबद्दल तसेच पुरुषांसोबत जास्त न फिरण्याबद्दल समजावत होते. इतकेच नाही तर कर्ज काढण्याच्या तिच्या सवयीलाही नकुलचा विरोध होता. एक पती म्हणून नकुल आपल्या पत्नीला वाईट मार्गापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न करत होता, परंतु नकुलचे हे समजावणे किंवा निर्बंध घालणे पत्नी चैतालीला सहन होत नव्हतं. नकुलचे वारंवार टोकणे, तिच्या अनैतिक संबंधामागे अडथळा ठरणं याच गोष्टींचा राग चैतालीच्या मनात खोलवर साठत गेला.
या रागातून तिने आपल्या पतीला कायमस्वरूपी दूर करण्याचा कट रचला. आपला प्रियकर सिद्धार्थ पवार याला तिने या कटात सामील करून घेतलं आणि दोघांनी मिळून नकुलचा जीव घेतला. या संदर्भात पिंपरी चिंचवड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक गोसावी यांनी प्रसारमाध्यमांना अधिकृत माहिती दिली. ते म्हणाले, चोवीस ऑगस्टला नकुल भोईर यांच्या हत्येचा गुन्हा दाखल झाला होता आणि त्या आरोपी म्हणून त्यांची पत्नी चैताली भोईर यांना अटक करण्यात आली. मात्र तपासात हा केवळ चैतालीने केलेला गुन्हा नाही हे स्पष्ट झालं. पोलीस निरीक्षक गोसावी पुढे म्हणाले, तपासादरम्यान हत्येत आणखीन एकाचा सहभाग असल्याचं समोर आलं. त्यानुसार त्यांचाच मित्र सिद्धार्थ दीपक पवार यालाही अटक करण्यात आली. सुरुवातीला तिघेजण एकत्र बसले होते आणि त्यावेळी नकुल भोईर यांची हत्या झाली. हत्येच्या वेळी उपस्थित असलेल्या सिद्धार्थ पवारने नंतर घटनास्थळावरून पळ काढला. या गोष्टीवर पोलिसांना मोठा संशय होता. पोलिसांनी सिद्धार्थ पवार याच्या मागावर तातडीने सीसीटीव्ही फुटेज तपासले, तसेच त्याची कसून चौकशी केली. चौकशी दरम्यान सिद्धार्थच्या जबाबांमध्ये मोठी विसंगत आढळून आली. ही विसंगत आणि चैतालीने दिलेली कबुली या दोन्ही महत्त्वाच्या गोष्टींमुळे पोलिसांनी सिद्धार्थलाही अटक केली. पोलिसांच्या जलद आणि अचूक तपासानं या हत्येच्या घटनेमागील संपूर्ण कट आणि दोन्ही आरोप समोरासमोर आले. या भयानक हत्याकांडामुळे एक मोठे सामाजिक सत्य समोर आले. पण या घटनेचा सर्वात मोठा फटका बसला आहे तो भोईर दाम्पत्याच्या दोन निष्पाप मुलांना. पाच वर्षाचा आणि दोन वर्षाचे असे दोन चिमुकले या घटनेमुळे पोरके झाले. ज्या आईनं वडिलांची हत्या केली ती आई पोलिसांच्या ताब्यात आहे. या चिमुकल्यांचं आभाळ फाटलंय, त्यांच्या भविष्यावर मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झाले. मृत नकुल भोईर हे केवळ सामाजिक कार्यकर्ते नव्हते, तर त्यांच्या मनात एक मोठं स्वप्न होतं. आपली पत्नी चैताली हिला राजकारणात आणून तिला नगरसेवक बनवायचं होतं. नकुलचा सामाजिक कार्यक्रमामध्ये मोठा सहभाग होता. मराठा क्रांती मोर्चासारख्या अनेक उपक्रमांमध्ये ते सक्रिय असायचे. राजकीय नेत्यांशी त्यांचे जवळचे चांगले संबंध होते. नकुल भोईर यांनी आपल्या पत्नीला समाजसेवेचा वारसा पुढे चालवण्यासाठी आगामी पिंपरी चिंचवड महापालिकेच्या निवडणुकीत उभे करण्याची तयारी सुरू केली होती. पत्नीला नगरसेवक बनवायचे स्वप्न पाहणारा पती आणि त्याच स्वप्नांचा गळा घोटणारी त्याची पत्नी यामुळे संपूर्ण पिंपरी चिंचवड शहर स्तब्ध झालंय. ही घटना केवळ एक खून नसून विश्वास आणि नात्यांची हत्या आहे. चिंचवड पोलिसांनी या गुंतागुंतीचा गुन्हा अत्यंत कमी वेळेत उघडकीस आणला. या जलद तपासामुळे हत्येमागील सत्य जनतेसमोर आलं. सध्या चैताली भोईर आणि सिद्धार्थ दीपक पवार या दोघांवर पुढील कायदेशीर कारवाई सुरू आहे. मंडळी, या घटनेबद्दल तुमचं मत काय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या Public Katta यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.